सहर्ष स्वागत. शैक्षणिक वर्ष सन 2024-25 शाळापूर्व तयारी व शाळा प्रवेशोत्सवाचे आयोजन करण्याबाबत शासनाकडून हे परिपत्रक आलेलं आहे. तर आपण ते परिपत्रक आज समजावून घेणार आहोत. तर उपरोक्त शासन निर्णय आणि विषयान्वये आपणास कळवण्यात येते की 15 जून 2024 रोजी सर्व शाळा सुरू होत आहेत आणि सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत आहे. यासाठी शाळेतील जे वातावरण आहे ते उत्साहवर्धक, आनंददायी राहावे, मुलांना शाळेतील वातावरण सुखकारक वाटावे यासाठी शाळा स्तरावर शाळापूर्व तयारी व शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. या संदर्भातील हे परिपत्रक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे नेमकं ते आज आपण पाहणार आहोत. शाळापूर्व तयारीमध्ये सुरुवातीला आपल्याला शाळेची स्वच्छता करून घ्यायची आहे. शाळा सुरू करण्यापूर्वी दिनांक 12 जून 2024 ते 14 जून 2024पर्यंत शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक यांनी शाळेत उपस्थित राहून शाळापूर्व तयारीच्या अनुषंगाने शालेय परिसर, वर्गखोल्या, मैदान, किचन शेड, मुख्याध्यापक कक्ष, ग्रंथालय, प्रयोगशाळा, वाचनालय इत्यादी संपूर्ण शाळा इमारत व परिसर यांची स्वच्छता करून घ्यायची आहे. यासाठी गावातील ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती यांचे सहकार्यसुद्धा घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला प्रसिद्धी करायची आहे. कोणत्या गोष्टीची प्रसिद्धी करायची आहे तर शाळापूर्व तयारी व शाळा प्रवेशोत्सवाबाबत आपल्या शाळेतील उल्लेखनीय बाबींचे गाव स्तरावर विविध समाजमाध्यमाद्वारे टीझर व्हिडिओ, वॉलपेपर इत्यादी व्हॉट्सॲप स्टेटसवर ठेवावे. तसेच दवंडी देऊन शाळेचे पोस्टर, बॅनर, फलकलेखन करून जनजागृती करून घ्यावी. गुणवत्तेचे वार्षिक नियोजन तुम्हाला करायचं आहे. सर्व शिक्षकांना शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षातील वार्षिक नियोजन, मासिक नियोजन, घटक नियोजन, मूल्यमापन नियोजन तयार करून घ्यायचं आहे. अध्ययन स्तर निश्चितीसाठी आवश्यक किती पूर्वतयारी तुम्हाला करायची आहे. शालेय गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक वार्षिक आराखडा तयार करून घ्यायचा आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा असो, प्रज्ञाशोध, इतर स्पर्धा परीक्षांचे नियोजन तुम्हाला करायचं आहे. विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने विद्यार्थी गुणवत्ता शोध, टॅलेंट हंट स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन या सर्व बाबींचे सूक्ष्म नियोजन करायचं आहे. तर शालेय स्तरावर करायच्या या नियोजनाचा आराखडा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीची सभा. शाळेचे शैक्षणिक वर्ष सुरू होण्याआधी दिनांक 12 जून 2024 रोजी शाळा व्यवस्थापन समिती बैठक आयोजित करायची आहे. सदर बैठकीमध्ये शैक्षणिक वर्ष सन 2024-25साठी संपूर्ण वर्षाचा शैक्षणिक आराखडा तयार करायचा आहे.
माता पालक सभा. दिनांक 13 जून रोजी माता पालक सभा आयोजित करण्यात यावी. या सभेमध्ये शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या सर्व पाल्यांना शाळेत उपस्थित राहणे संदर्भात संपूर्ण वर्षभर नियमितपणे उपस्थित ठेवणेबाबत पालकांना आवाहन करायचं आहे. विविध शालेय समित्यांची स्थापना तुम्हाला करायची आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शालेय पोषण आहार समिती, परिवहन समिती, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, सखी सावित्री समिती, विशाखा समिती, तक्रार निवारण समिती अशा अनेक शालेय समित्या शासन निर्णय परिपत्रकानुसार तुम्हाला स्थापन करावयाच्या आहेत आणि त्यांचे इतिवृत्त अहवाल देखील वेळोवेळी अद्ययावत करावयाचे आहेत. त्यानंतर पहा, गृहभेटी तुम्हाला द्यायचे आहेत. दिनांक 14 जून 2024 रोजी सर्व शिक्षकांनी गृहभेटी करून शाळा प्रवेशोत्सव संदर्भात सर्व पालकांनी शाळेत उपस्थित राहण्यासंदर्भात पालकांना आवाहन करायचं आहे. गणवेश व पाठ्यपुस्तक वाटप यांचे पूर्ण नियोजन करून ठेवावे व दिनांक 15 जून 2024 रोजीच्या शाळा प्रवेशोत्सवाची तयारी करून घ्यायची आहे. मग प्रत्यक्ष शाळा प्रवेशोत्सव कशा पद्धतीने घ्यायचा ते पहा. दिनांक 15 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजता गावात, वॉर्डात देशभक्तीपर गाणी गात, नारे देत बालकांची प्रभातफेरी काढायची आहे. सदर प्रभातफेरी शोषखड्डे, सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन, स्वच्छता, वृक्ष लागवड, पर्यावरण संरक्षण, बेटी बचाव बेटी पढाओ असे जागृती करणारे संदेश देण्यात यावेत. त्याच पद्धतीने आकर्षक सजावट करण्यात यावी. शाळेकडे जाणारे गावातील सर्व रस्ते सडा रांगोळीने सजवणे, शाळेत पाना फुलांची तोरणे लावणे, ध्वनिवर्धकावर देशभक्तीपर गीते, बालगीते ऐकविणे. नवागतांचे स्वागत तुम्हाला करायचं आहे. इयत्ता पहिली प्रवेशपात्र विद्यार्थी तसेच उन्हाळी सुट्टीनंतर शाळेत येणारे सर्व विद्यार्थी यांचे उत्साहपूर्वक व आनंददायी पद्धतीने स्वागत करणे. उंट, घोडागाडी, टांगा, बैलगाडी, दुचाकी, चारचाकीवरून सवारी घडवून आणणे, मुलांच्या हस्ते हवेत फुगे सोडणे. गोड खाऊ वाटप. शाळेच्या प्रथम दिवशी जेवणात गोड पदार्थांचा समावेश करावा. गणवेश, पाठ्यपुस्तक वाटप तुम्हाला करायचं आहे. 100% पात्र विद्यार्थ्यांना, लाभार्थ्यांना प्रथम दिवशी गणवेश आणि पाठ्यपुस्तक तुम्हाला द्यायचं आहे. त्याच पद्धतीने यासाठी मान्यवरांची उपस्थिती देखील अपेक्षित आहे. आपल्या SMC किंवा स्थानिक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका सदस्य, पदाधिकारी यांना शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमास उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याची विनंती करायची आहे. या दिवशी आपल्या शाळेस माननीय संसद सदस्य, विधिमंडळ सदस्य तसेच जिल्हा तालुका स्तरावरील अधिकारी भेट देऊन शाळा प्रवेशोत्सवात सहभागी होणार आहेत. ओनली फर्स्ट नेम ओळखपत्र. प्रथम दिवशी प्रत्येक विद्यार्थ्यास स्वतःचे नाव ओनली फर्स्ट नेम लिहिलेले आकर्षक कार्ड ओळखपत्रक देण्यात यावे. दप्तराविना शाळा तुम्हाला घ्यायची आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने आठवड्यातील प्रत्येक शनिवारी आनंददायी शनिवार उपक्रमांतर्गत दप्तराविना शाळा भरवायची आहे. शैक्षणिक वर्ष सन 2024-25 पासून सदर उपक्रमाची अंमलबजावणी होणार आहे. आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत दप्तराविना शाळा उल्लेखित उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांना प्राणायाम, योगा, ध्यानधारणा यासह विविध कृती, खेळ घेण्यात यावेत. त्याच पद्धतीने माझा आजचा दिवस अंतर्गत तुम्हाला विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवसाचे स्वअनुभव घ्यायचे आहेत. इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी वैशिष्ट्यपूर्ण स्वअनुभव लेखी स्वरूपात घ्यायचे आहेत, तर पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना तोंडी ओरल म्हणजे त्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचे निवडक व्हिडिओ तुम्हाला तालुका स्तरावर सादर करावायचे आहेत आणि विद्यार्थ्यांनी लिहून पाठवलेल्या अनुभवापैकी प्रत्येक तालुक्यातून 10 निवडक स्वानुभव जिल्हा स्तरावर पाठवण्यात येणार आहेत. पर्यवेक्षी यंत्रणा शाळा भेट. तालुका स्तरावर सर्व पर्यवेक्षी यंत्रणेने शाळापूर्व तयारी, शाळा प्रवेशोत्सव उपक्रमांतर्गत सर्व शाळांना भेटीचे नियोजन करून सदर भेटीच्या वेळी शाळा भेट प्रपत्र इथं जी गुगल लिंक तुम्हाला देण्यात येणार आहे त्यावर तुम्हाला भरायची आहे. त्याच पद्धतीने अभिनंदन पत्रसुद्धा मिळणार आहे. 100% पटनोंदणी करणारे, 100% उपस्थिती असणाऱ्या उल्लेखनीय प्रवेशोत्सव साजरा करणाऱ्या शाळेला, वर्ग शिक्षकाला तालुकास्तरीय पर्यवेक्षीय यंत्रणेकडून अभिनंदन पत्र देण्यात येणार आहे. पटनोंदणी आणि उपस्थितीची माहिती तुम्हाला 15 जून 2024 रोजी विहित नमुन्यात सादर करायची आहे. शाळा प्रवेशोत्सव अहवाल तुम्हाला उपरोक्त जे कार्यक्रम तुम्ही घेणार आहेत शाळापूर्व तयारीचे आणि शाळा प्रवेशोत्सवाचे, तर ते लिखित अहवाल फोटो, व्हिडिओ, PPTद्वारे डॉक्युमेंटरी इत्यादी स्वरूपाचा अहवाल दिनांक 15 जून 2024 रोजी कार्यालयास तुम्हाला सादर करावायचा आहे. वरीलप्रमाणे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून शाळा प्रवेशोत्सव मोठ्या प्रमाणात यशस्वी करूयात. शाळा बालकांचे भवितव्य घडविते. सामाजिक विकासात, राष्ट्राच्या जडणघडणीत शाळेचे अद्वितीय स्थान आहे. शाळातून दिले जाणारे शिक्षण हे जीवनदायी आहे. दर्जेदार शिक्षणासाठी आपण कटिबद्ध आहोत. राष्ट्राचा शिल्पकार म्हणून यापूर्वीही शिक्षकांनी खूप मोठे योगदान दिले आहे.
तर अशा प्रकारचे परिपत्रक तुम्हाला राज्य स्तरावरून शासनाकडून आलेलं आहे. तर हे सोलापूर जिल्ह्यासाठी आलेले परिपत्रक आहे. तर नवीन शैक्षणिक वर्षासाठी सर्व शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. शाळा पूर्वतयारी, शाळा प्रवेशोत्सव आपण एकदम नाविन्यपूर्ण दमदार रीतीने साजरा करूयात. यासाठी सन 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षासाठी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि इथं मी विराम घेते. धन्यवाद.